और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शहरातील सगळ्या समस्या 15 दिवसात सोडवा, अन्यथा महाराष्ट्रात आजवर झाला नसेल असा मोर्चा अंबरनाथ पालिकेवर काढू, असा इशारा शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी पालिका प्रशासनाला दिलाय. वाळेकर यांनी शिवसेना शिष्टमंडळासह आज अंबरनाथ पालिकेचे मुख्याधिकारी आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी त्यांनी हा इशारा दिला. अंबरनाथ शहरात आज हजारो कोटी रुपयांची मोठी कामं सुरू आहेत, मात्र दुसरीकडे शहरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत समस्या सुटत नसल्याकडे अरविंद वाळेकर यांनी लक्ष वेधलं. शहरातील नियमित फवारणी होत नाही, शौचालयांची स्वच्छता राखली जात नाही, सीसीटीव्हीसाठी खोदलेले खड्डे बुजवले जात नाहीत, ड्रेनेजची समस्या, शहरातील अंतर्गत स्वच्छता, अतिक्रमण, स्मशानभूमीची दुरावस्था अशा अनेक समस्या मांडत वाळेकर यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. पालिकेत मागील 3 वर्षात 10 लाखांच्या आतली किती कामं झाली याची यादी देण्याची मागणी करत अधिकाऱ्यांना टॉयलेटचा केक, कुंभकर्णाचा फोटो देणाऱ्यांना पालिकेत प्रवेश कसा मिळतो, अधिकारी त्यांना का उभं करतात असा सवालही वाळेकर यांनी केलाय. तसेच अधिकाऱ्यांना अशा प्रकारे त्रास देणाऱ्यांना लगेच 2-3 फाईल्स देऊन गप्प बसवलं जातं असा आरोप अरविंद वाळेकर यांनी बैठकीत केलाय. अंबरनाथ पालिकेचे अधिकारी फाईल घेऊन फिरणाऱ्यांमागे गुरफटलेले असल्यामुळे त्यांना वॉर्डात लक्ष द्यायला वेळ नसून नागरिकांच्या या समस्या 15 दिवसात सुटल्या नाहीत तर पालिकेवर मोर्चा काढू असा इशारा अरविंद वाळेकर यांनी दिलाय.
अंबरनाथ नगरपालिकेमध्ये गेली 25 वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय खासदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. असं असताना स्वतः शिंदे साहेब आणि खासदार साहेब या शहरामध्ये जेवढे मोठे प्रोजेक्ट आहेत, शिवमंदिरपासून तर अगदी कल्याण बदलापूर रोडपर्यंत सगळी कामं त्यांनी, मोठमोठी कामं आज हजारो कोटी रुपये या अंबरनाथ शहरामध्ये दिले. त्या पद्धतीने अंबरनाथ शहराचा कायापालट झाला. परंतु ज्या गल्लीबोळातली कामं आहेत, जे गोरगरिबांना लागणारी मदत आहे, जे छोटी कामं केली पाहिजेत त्या कामाकडं कदाचित प्रशासनाचं दुर्लक्ष होते की काय, आणि अनेक तक्रारी त्यानिमित्ताने नागरिकांच्या आम्हाला आल्या आणि मग ते रस्ते गल्लीमधल्या पायवाटा असतील, गटारी तुटलेल्या असतील, शौचालयांची अगदी बिकट दुरावस्था आहे आणि त्याचबरोबर ड्रेनेज लाईन असेल, अंबरनाथ शहरातल्या लाईट जवळजवळ 70-80% रोड लाईट अंबरनाथ शहरातल्या बंद आहेत. या अनेक गोष्टी नगरपालिकेकडनं या प्रशासनाकडनं होत नसल्यामुळं त्यांना जाब विचारण्याकरता आणि त्यांना त्यांच्या सर्व अधिकारी त्यांच्या टीमबरोबर चर्चा करून आमच्या शिवसेना शहर शाखेतले जे पदाधिकारी आहेत, काही नगरसेवक आहेत, काही पदाधिकारी आहेत, या सगळ्यांच्या सोबत मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना साधारण एक 15 दिवसाची वेळ दिली की अंबरनाथ शहरामधले रस्ते खोदले गेलेले आहेत ते ताबडतोब गणपतीच्या आधी बनवावेत. नगरपालिकेच्या माध्यमातून गणपती विसर्जनाच्या आधी सगळी डागडुजी व्यवस्थित व्हावी, लाईट लागाव्यात, गल्लीबोळामधल्या नागरिकांचे ड्रेनेजचे गटारीचे जे अडचणी दूर व्हाव्यात आणि ते जर झालं नाही तर 15 दिवसानंतर नगरपालिकेला त्यांचे जे अधिकारी आता नवीन आलेले आहेत, काही केडरमध्ये आलेले आहेत, त्यांना अजून त्यांनी शहरसुद्धा पाहिलेलं नाही, त्यांना सगळ्यांना एक सांगितलेलं आहे आमच्या भाषेमध्ये, शिवसैनिकांच्या भाषेत, की तुम्ही लवकरात लवकर या सगळ्या कामाकडं लक्ष द्या, अन्यथा नगरपालिकेवर सुद्धा मोर्चा आणायला आम्ही कमी करणार नाही आणि मग तो मोर्चा तुम्हाला एवढा भारी पडेल की तुम्हाला इथे काम करणंसुद्धा अवघड होईल. अशा पद्धतीमध्ये आम्ही सर्वजणांनी सगळ्या कामाची माहिती मुख्याधिकाऱ्यांना दिली आणि मुख्याधिकाऱ्यांनीसुद्धा आम्हाला तितकंच चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं आहे की होय, ही शहराची हिताची कामं आहेत, नागरिकांची कामं आहेत आणि ती आम्ही लवकरात लवकर करू. याकरता मुख्याधिकाऱ्यांनीसुद्धा आम्हाला मदतीचं सांगितलेलं आहे.
बैठकीला अरविंद वाळेकर यांच्यासह मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, उपमुख्याधिकारी उमेश राऊत, पालिकेचे सर्व विभाग प्रमुख, माजी गटनेते राजू शिर्के, माजी नगरसेवक अरुण सिंग, पद्माकर दिघे, संजय सावंत, संदीप भराडे, निखिल वाळेकर, शशांक गायकवाड, सचिन गुडेकर, किसन गायकर, बाळा मालुसरे, संजय गावडे, डावरे सर, महेश वाळुंज, योगेश गोरे, दीपक पवार उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.